चौथा ते पाचवा खेळ आहे हा.
आणि की येथे 4 ते 5 खेळ झाला, त्या खेळामधून हा किती खेळ विजय झाला?
या 3 खेळ विजय झालेले आहेत.
मेहनत घेऊन त्याने गेल्या वर्षी या पटामध्ये काही खेळ झालेला नाही. अन्यशी आमचा मंगेश भाऊसोबत अचानक पालांदूरला भेट झाली.
आणि आमचे मार्गदर्शक काकाजी सर्वात आम्हाला अनिल भाऊ बावनकर आम्हाला सर्व मार्गदर्शक करतात.
जी आणि मी आम्ही एक पार्टनर बैल मालक होता विदर्भ एक्सप्रेस दाताळी, त्यांच्यामुळे आमचे संबंध आहेत चांगले, त्याच्यामुळे
जो दाताळी नावाचा बैल आहे विदर्भ एक्सप्रेस आपण ज्याला ओळखतो तो एक बैल आणि माझ्याकडे हा एक बैल आहे, त्याचं नाव आहे अर्जुन.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून सर्वात आधी व्हिडिओ बघा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण भावड या पटामध्ये आलो आहोत. भावड या पटामध्ये एक खेळ होता सरांडी विरुद्ध मकर ढोकळा. या खेळामध्ये सरांडी ही जोडी विजय झाली आहे. नमस्कार काकाजी.
नमस्कार नमस्कार.
सर्वात आधी आपले नाव सांगा.
मी विलास होमदेवराव तिगरे, सरांडी बुजुर्ग.
काय सांगाल तुमच्या आजच्या जोडीविषयी?
जोडी ही जी आहे ही संपूर्ण गावकऱ्यांची जोडी आहे. जयदुर्गा मंडळाच्या वतीने या जोडीचा खेळ आज या ठिकाणी सादर झाला आणि या ठिकाणी संपूर्ण माझ्या गावातील ग्रामस्थ आज माझ्या जोडीचा खेळ पाहण्यासाठी, माझ्या गावकऱ्यांचा जोडीचा खेळ पाहण्यासाठी या ठिकाणी आज भावडच्या मैदानावरती आले आणि जोडीने संपूर्ण गावाचा मान राखला. जोडीने आपल्या एकदम म्हणजे ताकदीने जोडीनं या स्पर्धेमध्ये आपला क्रमांक पटकावलेला आहे.
आणि तुमची ही जोडी आहे, दोन्ही जो बैल एकाच गावचे आहेत का?
हो, दोन्ही बैल एकाच गावचे आहेत. एक गुरुजीचा आहे, जेवणाड्याचा एक बैल आहे आणि एक सरांडीचा बैल आहे. सरांडीचा जो बैल आहे तो JCB नावानं आमच्या या गावामध्ये प्रसिद्ध आहे, आमच्या पंचक्रोशीमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे.
आणि जेवणाडावाला?
आणि हा करण नावाने प्रसिद्ध आहे.
करण नावाने.
हा बुर्डे गुरुजींचा करण, करण अधिक JCB अशी ही बैलजोडी आहे.
तुमचा हा जो खेळ होता आजचा, हा किती फुटावर होता?
हा 2100 2200 फुटावर आहे. 2100 ते 2200 फुटाच्या अंतरावरती हा खेळ होता.
बैल मालकाचे नाव काय?
बैल मालक मंगेश दिगंबरजी भुरले आणि योगेशजी बुर्डे एक आहेत. गुरुजी.
आणि आजच्या ज्या जोडीवर जे क्रांतकर होते त्यांचे नाव काय?
पितांबर दादा, पितांबर दादा बगमारे, ते सोनी चपराटचे आहेत.
तुमच्या या जोडीचा कितवा खेळ आहे?
या जोडीचा हा चौथा खेळ आहे. चौथा ते पाचवा खेळ आहे हा.
आणि की येथे 4 ते 5 खेळ झाला, त्या खेळामधून हा किती खेळ विजय झाला?
या 3 खेळ विजय झालेले आहेत.
3 खेळ झाले.
3 खेळ विजय झालेले आहेत.
आता याच्यानंतर याचे खेळ होतील का? सध्या
हो, पुन्हा या बैलांचे अजून खेळ होतील.
पट समितीविषयी काय सांगाल?
पट समितीचा कार्यक्रम अगदी चांगला आहे. याच्या आधी आमचा खेळ लागलेला होता, परंतु काही कारणास्तव खेळ रद्द करण्यात आला होता. परंतु पुन्हा त्यांनी आज नवरात्रीच्या मुहूर्तावरती पुन्हा हा एक सुंदर असा योग या ठिकाणी आला आणि आमची जोडी आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विजयी झालेली आहे.
तुमची हे जी जोडी आहे हे सेकंदचे वगैरे पट करत नाही का?
सेकंडच्या पटाला जात नाही.
करतात का नाही?
नाही, सेकंडच्या पटाला जात नाही.
अजून काय सांगाल आपल्या ग्रुपविषयी, आपल्या कातकर वगैरे?
ही जी जोडी आहे, हा जो मुलगा आहे, हा गुड्डू नावाचा जो मुलगा आहे, या गुड्डूची या जोडीसाठी खूप मोठी मेहनत आहे, खूप मोठी मेहनत आहे. याच्याकडे आणखी एक छोटासा गोरा आहे, बादशाह नावाचा एक गोरा आहे आणि बादशाहची हा सकाळपासून सायंकाळपर्यंत एकदम प्रामाणिकपणे सेवा करतो, त्याची एकदम उत्तम अशी देखभाल करतो आहे आणि त्यालासुद्धा एकदम उत्तम दर्जाचा बकासूरसारखा त्यांनी तयार केलेला आहे. पुन्हा आमच्याकडं लहान बच्चा एक गोरा आहे, त्याचीसुद्धा आम्ही पुढच्या वर्षी त्याचासुद्धा खेळ करणार आहोत.
तर अजून काय सांगाल पट समितीविषयी वगैरे काय अजून?
पट समितीचा कार्यक्रम सध्या तरी चांगला आहे, सध्या तरी उत्तम आहे, उत्तम अशी व्यवस्था आहे, सगळ्या गोष्टींचा एकदम पद्धतशीर काम आहे.
धन्यवाद काकाजी, तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार काकाजी, सर्वात आधी आपले नाव सांगा.
माझं नाव योगेश्वर शंकरराव बुरुडे, मुक्काम माझा जेवनाळा, माझं राहणं आहे लाखनीला. आपल्याकडे दाताळी नावाचा बैल आहे एक. त्यानंतर जो दाताळी नावाचा बैल आहे विदर्भ एक्सप्रेस आपण ज्याला ओळखतो तो एक बैल आणि माझ्याकडे हा एक बैल आहे, त्याचं नाव अर्जुन. काही लोक करण म्हणतात, काही लोक अर्जुन म्हणतात. तर याचा पहिला खेळ आहे आणि आज पहिला खेळ त्यांना या ठिकाणी विजय करून दाखवलेला आहे.
अजून काय सांगाल तुम्ही आपल्या जोडीविषयी? आज तुमच्या एवढा मोठा अभिनंदन आहे का तुमची आजची जी जोडी आहे आमच्या भावड या पटामध्ये येऊन सनी विजय झाली आहे, काय सांगाल तुम्ही अजून?
अभिनंदन म्हणजे सर्व लोकांचं अभिनंदन, जे पायासाठी आले ते बैलाच्या मागे येणारे सर्व लोकांचं या ठिकाणी अभिनंदन आहे. आम्हाला विश्वास होताच की आम्ही या पटामध्ये हा खेळ आम्ही जिंकणार आणि तो आम्ही या ठिकाणी जिंकलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप या ठिकाणी आनंद होत आहे.
आपल्या ग्रुपच्या विषयी आणि काय सांगाल तुम्ही?
आमचा ग्रुप म्हणजे आता हा नवीन ग्रुप आहे आमचा, ते आमचे बुर्ले जे आहेत त्यांच्यासोबत आमचा थोडा जुळला, त्यामुळे आमचा आता नवीन ग्रुप तयार झालेला आहे हा. आणि त्यांनी मला मागणी केलं बैलाची, त्यामुळे मी त्यांना बैल दिला आणि आज या ठिकाणी विजय झालेला आहे त्या बैलाचा.
धन्यवाद काकाजी, तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आजच्या इकडे नमस्कार. आजच्या खेळाचा करण बैल आणि हे जेसीबी बोडी, हा बैल आहे करण जेवणाळ्याचा, जेसीबी आहे सरांडीची. ह्या बैलाचे मालक आमचे योगेश बुर्डे काकाजी आणि आमचा ग्रुप, आमचे पुराणे ड्रायव्हर म्हणजे विनोद तितीरमारे. गेल्या वर्षी यांना ह्या बैलासाठी खूप मेहनत घेतला. मेहनत घेऊनच त्याने गेल्या वर्षी या पटामध्ये काही खेळ झालेला नाही. अन्यशी आमच्या मंगेश भाऊसोबत अचानक पालांदूरला भेट झाली न संघटना मिळली. संघटना मिळाल्यानंतर आम्ही एक पट्टी चिकण्याला केला. चिकण्याला केल्यानंतर पटावांदी बैल केला. हा करण बैल दोन्ही शेम चालं. आणि आमचे सचिन भाऊ चापले मुळमाळी त्यांच्या बैलासोबत आमचा होता विचार की ह्या पटावर बा बैल उभा करू, पण सचिन भाऊचा म्हणणं आला का आता प्रभू थांब गडीभर, मी नंतर पाहतो ना. आमच्या काकाजीने म्हणलं योगेश बुरुडे ना, पाय बापा तुझी इच्छा असेल तर नाही, नाही तर त्याने ह्या बैला विषयी म्हणजे असं ह्या नाही. आणि आता मार्गदर्शन म्हणजे आम्हाला संपूर्ण ह्या गटाचा म्हणजे एकट्याची मेहनत नाही, ह्या संपूर्ण गटानं मेहनत केला, संपूर्ण गटानं मेहनत केला. आमचे संपूर्ण गटाची मेहनत आहे. अनिल भाऊ, राजू भाऊ, सचिन भाऊ, विनोद भाऊ, म्हणजे आमचा जो गट आहे हा संपूर्ण सरांडी धरून ह्या संपूर्ण गटाची ह्या जोडीला मेहनत भेटलेली आहे आणि मेहनतीनुसार आम्हाला आज विजय भेटला.
तुमचे नाव काय आणि गाव सांगून द्या. कातकर होते का तुम्ही या जोडीचे?
कातकर नाही, आमचे ते कातकरचे नाव काय, पितांबर बगमारे, ते चपराचे आहेत. आम्ही त्यांच्यावर म्हणजे सोपरवलं आणि आमच्या कातकर नाही विनोद भाऊंना सोपरवलं का. मी नेहमी म्हणत होतो का विनोद भाऊ मायाबैला खेळ तू वाढजोगा. त्यांच्या म्हणणं आला का प्रभू नाही चालवू दे, कारण ते पुराणे कातकर आहेत, माझ्यापेक्षा अनुभवी आहेत. त्यांना मला हा शब्द सोडवला. जेव्हा त्याच्या हाताने मी 2 पट्ट्या घेतलो, त्याच्या हाताने 2 पट्ट्या घेतलो आणि 5व्या पट्टीला हा गेम नोंदवलो.
आपले जे तुमचे अपोजिट जे बैल होते त्यांना काय सांगाल?
त्यांच्याविषयी म्हणजे आम्हाला तर खूप वाटत होता, त्यांची भीती माझ्या मनात शंका आली होती का बा आम्ही बैल पण आमच्या कातकरने आम्हाला प्रभू कसा हा अन्यशी अचानक का समोर योगायोग हे भगवंताची कृपा आपल्यावर ना आमची मेहनत या फल समजा.
त्यांना पण शुभेच्छा.
आणि त्यांना आम्हाला कधी आम्ही हारो कधी तो हारो असं जिंकलो म्हणून आम्हाला खूप खुशी नाही आणि हारलो म्हणून असा गम नाही, दुःखही नाही. पट म्हणल्यानंतर हार जीत होणारच आहे. पटाया चौकात कोणाची हार कोणाची जीत होतच राहते. आणि मी सचिन भाऊला नेहमी पद्धतीने आग्रह करत होतो ना, त्याचा ह्या बैलावर करण्या बैलावर खरोखर प्रेम आहे आणि त्या बैलाच्या पट्ट्यासाठी त्यांना सुद्धा मेहनत केला. सचिन भाऊ बोला थोडा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
मी मॅगी ग्रुप अध्यक्ष सदस्य. हा करण बैल बोल्डे सरांचा आहे आणि जे दाताळी आहे फेमस विदर्भ एक्सप्रेस, ते आमच्या सर्व ग्रुपचा आधारस्तंभ आहे. हा पण त्याचा एक सदस्य आहे. आमचा खूप मोठा ग्रुप आहे. ग्रुपमध्ये खूप सारे सदस्य आहेत, त्याचे नाव तर आपण घेऊ शकत नाही. आणि आमचे मार्गदर्शक काकाजी सर्वात आम्हाला अनिल भाऊ बावनकर आम्हाला सर्व मार्गदर्शक करतात. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने सर्व व्यवस्था करून सर्व हा खेळ विजय झाला. जे जोडी हारली त्यांना पण शुभेच्छा. आणखी त्यांनी प्रयत्न करा आणि आणखी समोर चालून चांगला एक गेम लावून विजय प्राप्त करावे अशी माझी विनंती आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द.
अनिल भाऊची घ्या मुलाखत.
धन्यवाद काकाजी, तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे.
नाही, या जोडीबद्दल सांगण्याची हेच आहे का बुर्डे सर जेवणाळा त्यांचा एक बैल आणि सरांडीवाल्या भाऊचा एक बैल त्याने आपल्याला बोलावले आणि कसा काय करायचा हे सांगले, विचारले. आपण त्याला सांगलं असा करा असा करा, त्याबद्दल ते विजयी झाले. त्याबद्दल मी त्यांचा अभिमान मानतो. आणि जे यांची कोणी मेहनत करतात ते चांगले लोक आहेत, त्यांच्याकडे मेहनतीचे व्यवस्थित काम करतात आणि त्यांना खाऊ पिऊ व्यवस्थित देतात, चांगले काम करतात. आणि मी गुरुजी आणि मी आम्ही एक पार्टनर बैल मालक होता विदर्भ एक्सप्रेस दाताळी, त्यांच्यामुळे आमचे संबंध आहेत चांगले, त्याच्यामुळे आम्ही त्यांना तो मार्गदर्शन दिला आणि ते इथे विजयी झाले, त्यांचं अभिनंदन आहे. बस एवढे बोलतो.
धन्यवाद काकाजी. सांगतो.
ते सर आले.